राजकीय नेत्यांचं नेहमीच एक आवडतं वाक्य, जोपर्यंत आपल्या उपद्रव मूल्याची जाणीव समोरच्याला होत नाही तोपर्यंत जगाला आपल्या अस्तित्वाची किंमत कळत नाही. मंडळी, हे वाक्य नीट समजून घ्या. आपलं महत्त्व वाढवण्यासाठी किंवा आपली ताकद दाखवण्यासाठी आपलं उपद्रव मूल-, मूल्य वाढवल्याशिवाय राजकारणामध्ये यशस्वी होता येत नाही. हे सूत्र आहे राजकारणातल्या नेत्यांचं. हे खूप दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चालू आहे. म्हणजे शरद पवारांनी काँग्रेस फोडली, नवीन पक्ष स्थापन केला, तेव्हापासून त्यांचा पक्ष त्यांच्याच पुतण्याने फोडला, इथपर्यंत सगळं असेल. असो, आजचा विषय आपला मोहिते पाटलांचा आहे. मोहिते पाटलांनी एकीकडे आपला माणूस म्हणजे त्यांचा जो पुतण्या आहे vijaysinh mohite patil यांचे पुतणे धैर्यशील मोहि-, मोहिते पाटील यांना माढा मतदारसंघात निवडून आण-, आणत असतानाच दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत, अ, ram satpute यांना पाडण्यासाठी, यांचा पराभव करण्यासाठी कशा खाजगीत गुप्तरित्या जंगजंग पछाडलं, त्याची ही स्टोरी आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आपण आज पाहणार आहोत. ram satpute हे खरं तर भाजयुमचे कार्यकर्ते. ते पहिल्यांदा जेव्हा माळशिरस राखीव मतदारसंघात त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं तेव्हा मोहिते पाटलांनी खाजगीत एकमेकांना फॅमिली विचारलं तर कोण हे सातपुते. मात्र सातपुतेंची जेव्हा भेट झाली तेव्हा त्यांना निवडून आणण्याचा शब्द मोहिते पाटलांनी दिला, कारण ते राष्ट्रवादीतून नुकतेच भाजपमध्ये आले होते आणि भाजपमध्ये ते पूर्णपणे फडणवीस यांच्यावर डिपेंड होते. फडणवीस जे सांगतील ते त्यांच्यासाठी मान्य करावंच लागलं होतं आणि त्यांनी रामपुते सातपुतेंचा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि सातपुतेंना त्यांनी निवडूनही आणलं. मात्र गेल्या पाच वर्षात अकलूजच्या माळशिरसच्या पुलाकडून बरंच नीरेचं पाणी वाहिलं. एकीकडे माढ्याचे खासदार ज्यांना एक लाखाच्या लीडने माळशिरस तालुक्यातून निवडून दिलं होतं, अं, याच मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना, हे नाईक निंबाळकर आणि राम सातपुते या दोघांची जोडी छान जमली आणि या दोघांनी स्वतःचं स्वतंत्र गट निर्माण करायचा प्रयत्न माळशिरस तालुक्यात केला. इथं मात्र मोहिते पाटील बिथरले, अस्वस्थ झाले, कारण मोहिते पाटलांच्या कामाची एक पूर्वीपासूनची पद्धत आहे. मोहिते पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी सक्रिय होते, जिल्ह्याचं त्यांनी नेतृत्व केलेलं, जिल्हा परिषद असो, जिल्हा बँक असो किंवा जिल्हा दूध संघ असो, अशा अनेक संस्थांवर जिल्ह्यातल्या मोठ्या त्यांचं असं रुबाब राहिलेलं आहे, त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे.
मात्र काळाच्या योगात आणि स्थानिक तालुका प्रत्येक पातळीवर नवीन नवीन नेते निर्माण झाले आणि या स्थानिक नेत्यांना शरद पवार असतील, अजित पवार असतील किंवा बाकी बाकीच्या भाजपच्या नेत्यांनी ताकद दिली. त्यामुळे मोहिते पाटलांचं जे अस्तित्व जिल्ह्यातून फक्त एका माळशिरस तालुक्यापुरतं राहिलं, नंतर नंतर तर अकलूजपुरतंच राहिलं होतं. अशावेळी निंबाळकर आणि सातपुते यांनी जे मोह खेळी केली माळशिरस तालुक्यात, त्यामुळं त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आता त्या दोघांचं राजकारण संपवायचं या निष्कर्षापर्यंत ते यंदाच्या निवडणुकीत आले होते. सातपुते जेव्हा सोलापूर लोकसभा मतदारसंघात उभारले तरी त्यांचं सुरुवातीला लक्ष सगळं माळशिरसकडे होतं. तिथं मोहिते पाटील आपल्याबद्दल काय बोलले, मोहिते पाटलांना उत्तर कसं द्यायचं याच्यात त्यांचे सुरुवातीला उमेदवारीचे पाच सहा दिवस गेले. सोलापूरला इकडे त्यांनी लक्ष देत द्यायला हवं होतं खरं तर. त्यांनी बोलता बोलता इकडे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील जेव्हा टीका केली, मोहिते पाटील भाजप सोडून राष्ट्रवादी गेले, खरं तर त्यांना उत्तर द्यायला पाहिजे होतं, त्यांच्यावर काउंटर अटॅक करायला पाहिजे होतं रणजित निंबाळकरांनी. मात्र रामभाऊ सातपुतेने सांगितलं की गेल्या बहात्तर वर्षात vijaysinh mohite patil घराण्याने केला नाही विकास, तो विकास फक्त मी दोन वर्षात तीन वर्षात मी केलाय. हे वाक्य मोहिते पाटील गटाला अत्यंत झोंबलं. त्यांचा पाऊन सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास काढला या सातपुतेने. पाच वर्षापूर्वी जे बीडवरून ते माळशिरसमध्ये आले होते ते त्यांना सहन झालं नाही आणि त्यांनी मग तिकडे निंबाळकरांच्या विरोधात आपली उमेदवारी तर जाहीर केली राष्ट्रवादी गटाकडे शरद पवारांच्या, आणि इकडे जेव्हा सातपुते उभारले, सातपुतेंनाही कोणत्या परिस्थितीत निवडून येऊ द्यायचं नाही हा त्यांनी चंग बाळगला. त्याची सुरुवात झाली vijaysinh mohite patil अनगर येथे येऊन अनगरच्या वाड्यात राजन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांना येऊन भेटून गेले. राजन पाटलांच्या वाड्याची एक खासियत आहे, आज पण महाराष्ट्रातले बडे बडे नेते या ठिकाणी त्यांच्याकडे येतात, पाहुणचार घेतात, अगदी शाही पद्धतीनं त्यांचा पाहुणचार राजन पाटील करतात. त्यानंतर ते फोटो त्यांचे दोन मुलं, त्या दोन मुलांचे गट, त्या गटातले कार्यकर्ते अगदी मोठ्या दिमागात शेअर करतात. मात्र पहिल्यांदा असं घडलं की एक मोहिते पाटलासारखा नेता, एवढा मोठा नेता त्यांच्या दा घरी येतोय आणि ते त्यांना जाहीर करता येईना झालं होतं. कारण याचा काय मेसेज जाणार, कारण ते राजन पाटील अजित पवार गटासोबत गेले होते शरद पवारांची साथ सोडून, आणि आता भाजपसोबत त्यांना काम करायचं होतं आणि भाजपच्या विरोधात मोहिते पाटील गेले होते आणि तेच मोहिते पाटील राजन पाटील यांच्या घरी गेले होते. आणि विशेष म्हणजे राजन पाटलांनी जरी हा फोटो शेअर केला नाही तरीही हा फोटो छानपैकी व्हायरल झाला. आणि सुरुवातीला दोन दिवस राजन पाटलांनी त्याबद्दल काहीही वक्तव्य केलं नाही, प्रतिक्रिया दिली नाही. मात्र जेव्हा लोकांमध्ये असा मेसेज खूप खोलपर्यंत गेला की मोहिते पाटील राजन पाटील एकच आहेत आणि भाजपला इथनं सोलापूर जिल्हा संपवण्याचा जो पण केलाय मोहिते पाटलांनी, त्याला याच राजन पाटलांची सुद्धा साथ आहे.
हा मेसेज बरोबर व्यवस्थित गेला. दोन दिवसांनी राजन पाटलांनी खुलासा केला वगैरे असो, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. त्याचा खूप मोठा फटका मोहोळ तालुक्यात कसा बसलाय, पासष्ट हजारचं लीड या मोहोळ तालुक्यामध्ये तर त्रेसष्ट ते पासष्ट हजार काँग्रेसला मिळाले, तुम्ही ओळखून घ्या. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो रणजितसिंह मोहिते पाटील. भलेही रणजितसिंह मोहिते पाटील भाजपचे विधान परिषदचे आमदार असल्यामुळं त्यांनी यंदा कुठेही प्रचारामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात उघडपणे भाग घेतला नाही. मात्र त्यांच्या जेव्हा अकलूजमध्ये फडणवीस आले होते, देवेंद्र फडणवीस सभेसाठी, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी रस्त्यावर उभारलेल्या याच रणजितसिंहाचं बुके स्वीकारला नाही, गाड्या तशाच पुढे गेल्या. त्यानंतर मात्र मोहिते पाटील गटाची स्ट्रॅटेजी पूर्णपणे बदलली. भलेही ओपनमध्ये नसेल, मात्र शिवरत्न बंगल्यावर बसून रणजितसिंह मोहिते पाटलांनी आपली राजकारणाची पद्धत दाखवायला सुरू केली. रोज या शिवरत्न बंगल्यावरनं हजार ते बाराशे फोन माढा लोकसभा मतदारसंघ, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आणि प्रत्येक गावातील नेत्याच्या घरात जाऊ लागले. मला तर असं सांगण्यात आलेलं आहे की माढा लोकसभा मतदारसंघासाठी फोन कमी असतील तेवढे फोन सोलापूर लोकसभा मतदारसंघात असतील. या निवडणुकीच्या दरम्यान एका लग्नासाठी अक्कलकोट तालुक्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील त्यांचे कार्यकर्ते गेलते. त्या ठिकाणी आवर्जून त्यांनी मल्लिकार्जुन पाटील आणि बाकीच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. हे सगळे आता भाजपच्या विरोधातच जवळपास गेल्यास जमा असल्यासारखी गोष्ट असे ती. आणि या बाकीच्या ज्या ज्या लोकांना त्यांनी भेटले त्या नेत्यांच्या गावामध्ये यंदा भाजपला बिलकुल लीड नाही, अक्कलकोट तालुक्यात झालं. बाकी मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर तालुक्यात मराठा समाज खूप मोठा आहे. या ठिकाणी सुद्धा चांग जशा पाहिजे त्या पद्धतीचे मेसेज या शिवरत्न बंगल्यावरून गेले. त्यांनी सांगताना एकच सांगायला सुरुवात केली होती की की या सातपुतेंनी किंवा निंबाळकरांनी खूप पाच वर्षात आपल्याला मोहिते पाटलाला त्रास दिला, हे सातपुते आपल्या विरोधात आहेत आणि आप-, आता तुम्ही जर त्यांना तिथं निवडून दिलं तर पुढचे पाच वर्ष ते तुमच्या विरोधात जातील. नीट समजून घ्या, आपल्या विरोधात आहे त्याचा अर्थ काय? तो मेसेज बरोबर सर्व मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर तालुक्यातील मराठा समाजामध्ये गेला आणि त्या पद्धतीनं काम सुरू झालं. ज्या ram satpute कोण आहेत हे ज्यांनी बघितलंही नव्हतं त्या लोकांनी सुद्धा त्यांच्या विरोधात द्वेषानं मतदान केलं, कारण त्यांना इतकं व्यवस्थित सांगितलं गेलं होतं की हे आपल्या विरोधात आहे. दुसरी गोष्ट अधिकाऱ्यांची.
ram satpute आक्रमक लोकप्रतिनिधीमध्ये म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलंय. डीपीसीच्या जिल्हा नियोजन ज्या बैठक असायच्या त्या बैठकीत सुद्धा सगळ्यात जास्त आक्रमकपणे अधिकाऱ्यांना जाब विचारणारे हे सातपुतेच होते. मग आता त्यांची जी भाषा आहे अधिकाऱ्यांशी बोलण्याची, I S I अधि किंवा I P S अधिकारी असतील किंवा क्लास वन क्लास टूचे अधिकारी असतील, ती भाषा अधिकारी वर्गाला रुचत नव्हती, कारण त्यांना असली ती इथं सवय नव्हती. भलेही अधिकारी जरी काही बोलत नसले तरी सुद्धा या अधिकाऱ्यांच्या मनात कर्मचारी वर्गात सातपुतेंबद्दल एक थोडंसं अशांततेचं किंवा नाराजीचं जे वातावरण होतं त्याचा सुद्धा इम्पॅक्ट यंदाच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात झाला आणि त्यातून मतदानाची आकडेवारी जी आली ती समोर येते. प्रणिती शिंदे यांच्या विजयात सगळ्यात मोठा जो वाटा आहे जरांगे पाटील यांच्या फॅक्टरचा आहे, आरक्षणाचा आहे. जरांगे दुसरं दोन नंबरचा आहे तो मुस्लिम समाज अत्यंत भेदरलेला जो होता की आता कुठं समान नागरिक कायदा येईल चारशे पार नंतर, त्यामुळं त्यांनी ते भेदरलेल्या त्या समाजानं काँग्रेसला साथ दिली. आणि संविधान बचाव ही जी क-, जी वाक्यरचना आहे ती अत्यंत खोलवर भावना पोचल्यामुळं द परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या असतील किंवा मागासवर्गीय समाजाच्या लोकांमध्ये, त्यामुळं मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय या तीन यामुळं प्रणिती शिंदेचा असं घवघवीत यश जरी त्यांना मिळालं असलं तरीही या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालात कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार मतांचा वाटा मोहिते पाटील गटाचा आहे असं त्यांचे कार्यकर्ते आता जाहीरपणे उघडपणे सांगू लागले. आकडा कमी जास्त असू शकतो, मात्र या मोहिते पाटलांनी आपलं अस्तित्व भाजपला, देवेंद्र फडणवीसांना आणि बाकीच्या वरिष्ठ नेत्यांना दाखवण्यासाठी त्यांनी या रामभाऊ सातपुतेंचा कार्यक्रम करेक्ट केला हे शंभर टक्के निश्चित. धन्यवाद.